Welcome to our official YouTube channel M H Exam Guru. मित्रांनो, जिल्हा परिषदेमार्फत विविध पदांचे परीक्षांचे निकाल हे घोषित करण्यात येत आहे. नॉन पेसा अंतर्गत ज्या जिल्ह्यांची मित्रांनो एक महिन्या अगोदर परीक्षा झालेली आहे, त्यासाठी येथे आरोग्यसेवक फोर्टी, आरोग्यसेवक फिफ्टी या पदांचे निकाल लागणे सुरू आहे. काही जिल्ह्यांचे लागलेले आहे, काही जिल्ह्यांचे लागतच आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, नुकताच ग्रामसेवकसाठी मित्रांनो येथे निकाल घोषित केलेला आहे. तुम्हाला आरोग्यसेवकसाठी निकाल बघायचे असेल तर ही अधिकृत सर्व जिल्ह्यांची मित्रांनो वेबसाईट आम्ही आमच्या टेलिग्राम चॅनल एम एच एक्झाम गुरुवर शेअर केलेली आहे. याद्वारे तुम्ही ज्या संबंधित जिल्ह्यामध्ये अर्ज केलेला होता तिथे क्लिक करून तुम्ही ते बघू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमचे टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंकसुद्धा मित्रांनो दिलेली आहे. त्याद्वारे तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलवर येऊन या लिंकवर सर्च करून तुम्ही मित्रांनो सर्व जिल्ह्याच्या येथे वेबसाईट बघू शकता. तर आता मित्रांनो, येथे ग्रामसेवक या पदाचा सुद्धा निकताच आजपासून येथे झेडपीने निकाल घोषित सुरू केलेला आहे. तर यामध्ये मित्रांनो, जे नॉन पेसा डिस्ट्रिक्ट आहे त्याचे प्रथम निकाल देणे सुरू आहे या, कारण पेसा डिस्ट्रिक्टसाठी परीक्षा आता आताच एकतीस तारखेपर्यंत होती, ती आताच संपली, त्याला वेळ लागेल. परंतु नॉन पेसा हे एक महिन्या अगोदर झालेले आहे आणि यासाठी आता निकाल घोषित करण्यात आलेले आहे. यामध्ये बघा, कोल्हापूर जिल्हा परिषद आणि वाशिम जिल्हा परिषदने कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल घोषित केलेला आहे. तर तो निकाल आता आपण येथे बघणार आहोत. ही एक कॉमन मेरिट लिस्ट आहे. यानंतर फायनल विद्यार्थ्यांची मित्रांनो कॅटेगरी निहाय मेरिट लिस्ट लागणार आहे. तरी पण तुम्ही यामधून तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहे हे तुम्हाला माहिती असेल अकॉर्डिंग टू जी पर्टिक्युलर रिक्रुटमेंट आहे त्यानुसार, तर तुम्ही तुमची येथे निवड झाली की नाही झाली हे निश्चितपणे तुम्ही येथेच काढू शकता. तर इथे बघा मित्रांनो, इथे ही आहे मित्रांनो वाशिम या जिल्ह्याची मेरिट लिस्ट. यामध्ये तुम्हाला दिसतंय की जवळपास साडेतीनशेपर्यंत विद्यार्थी हे पास झालेले आहे. एकूण मित्रांनो येथे तेराशेपर्यंत अप्लिकेशन या जिल्ह्यामध्ये आलेल्या होत्या आणि त्यापैकी जवळपास साडेतीनशेपर्यंत विद्यार्थी येथे पास झालेले आहे. म्हणजे एकंदरीत I B P एसनं दिलेला जो पेपर आहे तो हार्ड होता आणि त्याच अनुषंगाने नव्वदपेक्षा कमी मार्क्स अनेक विद्यार्थ्यांना आहे आणि त्यामुळे ते या मेरिट लिस्टमध्ये नाही आहे. तर आता मित्रांनो इथे आपण जागा बघूया. सर्वप्रथम वाशिममध्ये किती होत्या, तर इथे काही विद्यार्थ्यांचे मार्क्स बघितले तर असे लक्षात येते की विद्यार्थ्यांना इथे खूप काही चांगले मार्क्स मिळाले नाही. हे बघा, इथे टॉपर जो हा विद्यार्थी आहे त्याला एकशे सहासष्ट मार्क इथे मिळालेले आहे, असे इथे प्राथमिकरित्या निदर्शनामध्ये आलेले आहे. हे बघा, या विद्यार्थ्याला इथे एकशे सहासष्ट मार्क्स मिळालेले आहे. तर आता आपण इथे बघूया कॅटेगरीमध्ये जागा किती होत्या किंवा ओपनमध्ये जागा किती होत्या वाशिम या जिल्ह्यासाठी.
तर ही वाशिम या जिल्ह्याची जाहिरात आहे. इथे कंत्राटी ग्रामसेवकसाठी टोटल सोळा पदे होती. वाशिममध्ये मित्रांनो खुल्यासाठी टोटल पाच होती आणि त्या पाचपैकी एक ओपन जनरलसाठी होते. म्हणजे ओपन जनरलमधून जे पहिले पद आहे ते ओपन जनरलच्या उमेदवाराला ओपन जनरल कॅटेगरीतून इथे उमेदवाराला मिळणार आहे. म्हणजे हा जो उमेदवार आहे इथे दिसतोय विशाल, हा इथे ओपनची सीट घेऊन जाईल एकशे सहासष्टवर, कारण ओपनची एक सीट आहे तर ती सर्वांना असते, ओपन म्हणजे सर्वांसाठी खुलं असते. अशा प्रकारेच आता आपण इतर कॅटेगरीसाठी बघूयात. ओबीसीसाठी एकूण किती जागा होत्या, तर ओबीसीसाठी मित्रांनो इथून येथे एकूण एक जागा होती हे आपल्याला दिसून येत आहे आरक्षणाशिवाय ओबीसी जनरलसाठी. तर पहिली सीट ही ओपनमध्ये गेली, दुसरी सीट ही एस सी आहे, हा विद्यार्थी तर एस सीमध्ये लागेल कारण ओपनसाठी एकच होती. तिसरी सीट ही ओबीसीमध्ये आहे, तर हा विद्यार्थी येथे एकशे सॉरी सॉरी हां इथे दुसरी सीट मित्रांनो ओबीसीमध्ये आहे असे येथे दिसून येत आहे. दुसऱ्या क्रमांकावर जो मेरिट यादीमध्ये विद्यार्थी आलेला आहे तो येथे ओबीसी आहे, तर त्याला ती ओबीसीची जी एक सीट आहे ती मिळणार आणि पहिला जो टॉपर आहे तो ओपनची एक सीट घेऊन जाणार. त्यानंतर मित्रांनो एन टी सीसाठी जागा असेल तर ही एन टी सीला मिळणार आहे. आता एस सीमध्ये बघा, तर एस सीमध्ये एकूण तीन जागा आहे एस सी जनरलला, तर या विद्यार्थ्याला मित्रांनो येथे एस सी जनरलची जागा मिळणार आहे, ती मिळणार आहे एकशे अठ्ठावन्नवर. बघा ओबीसी जनरलचा कट ऑफ जवळपास एकशे चौसष्ट एकच जागा होती, ओपन जनरलचा एकशे सहासष्ट, एस सी जनरलसाठी तीन जागा आहे तर एकशे अठ्ठावन्नवर हा विद्यार्थी घेऊन जाईल. त्यानंतर हा एक एस सी जनरलचा विद्यार्थी आहे एकशे चौपन्नवर आणि येथे एकशे बावन्नवर एक विद्यार्थी आहे. तर अशा प्रकारे एस सी जनरलची जी लिस्ट आहे ती एकशे बावन्नवर येथे जाणार आहे, तुम्ही लक्षात असू द्या. अशा प्रकारे मित्रांनो इतर ज्या कॅटेगरी आहेत त्यासाठी सुद्धा आपल्याला बघता येईल. त्यामध्ये बघा खु-, आर्थिक दुर्बल घटकसाठी एक जागा होती, तर यामध्ये ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा एखादा विद्यार्थी असेल तो बघूया आपण. तर बघा ई डब्ल्यू एससाठी हा विद्यार्थी आहे एकशे अठ्ठेचाळीसवर, याची निवड होईल ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधून. त्यानंतर बघूया मित्रांनो एन टी सीसाठी एक पद आहे, तर एन टी सी मध्ये समजा एखादा विद्यार्थी येथे असेल मेरिटमध्ये तर त्याची निवड होईल. हे बघा एन टी सीमध्ये एकशे बासष्टवर हा विद्यार्थी लागेल वाशिममधून. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या या निवड यादीवरून सुद्धा एक प्रकारे मेरिट लिस्टवरून सुद्धा एक प्रकारे कट ऑफ काढू शकता जर तुम्हाला जागा माहिती असेल. अशा प्रकारे इतर जिल्ह्याचे सुद्धा मित्रांनो कट ऑफ लागणार आहे. कोल्हापूरचा सुद्धा तुम्ही असाच काढू शकता. म्हणजे यावरून निश्चित तुम्हाला माहिती मिळते की तुम्ही ग्रामसेवक बनणार आहे की नाही, कारण आरक्षणाच्या नियमानुसार अशा प्रकारेच पदं दिली जाते. अजून इतर माहिती हवी असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्याचप्रमाणे आमचे अधिकृत टेलिग्राम channel at the rate M H exam Guru join करून घ्या. Thank you so much guys for watching this video आणि इतर सर्व अपडेटसाठी कृपया आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you so much guys for watching this video.